सोनवणे इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्कूलच्या वरिष्ठ शिक्षिका माधुरी माळी या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला व सहकार महर्षी स्व गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रुती बडोदे यांनी केले. कवयित्री व वरिष्ठ शिक्षिका शोभा निकम यांनी महात्मा फुले यांच्या जीवन कार्यावर स्वरचित कविता सादर केली. अध्यक्षीय भाषणात माधुरी माळी यांनी महात्मा फुले यांचे सामाजिक कार्य, स्त्री शिक्षणाची सुरुवात, पहिली मुलींची शाळा यावर भाष्य केले. याप्रसंगी मंगेश शिंदे, गणेश सोनवणे, अझहर खतीब, अमोल आहेर, सचिन घोडके, शर्मिला पवार, जान्हवी शेजपुरे यासह सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिता लचुरे यांनी तर आभार प्रदर्शन निलिमा देशमुख यांनी केले. योग न्यूजसाठी सागर पाठक, अंदरसूल.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी. महात्मा फुले हे एक विचारवंत, समाजसुधारक आणि लेखक होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी करगुन करगुन सातारा येथे झाला. सामाजिक समता, शिक्षण, स्त्री शिक्षण आणि अस्पृश्यता निर्मूलनसाठी यांनी महान कार्य केले होते. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी अठराशे एकावन्न मध्ये भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा काढली. तसेच विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यता निर्मूलनसाठीही महान कार्य केले. महात्मा फुले यांनी सर्वात प्रथम आपली पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षित केले व त्यानंतर त्यांनी स्त्री शिक्षणाचा वसा हाती घेतला. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. स्त्रिया व मागासवर्गीयांना शिक्षण देणे अशी समाज हिताची अनेक कार्य त्यांनी केली. तसेच चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापनाही त्यांनी केली. अशा या महान विभूती महात्मा ज्योतिबा फुले यांची आज अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पुण्यतिथी आहे. अशा या महान समाज सुधारक सुधारकास माझे कोटी कोटी प्रणाम. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.